दारूबंदी व अवैध धंद्यांच्या विरोधात डॉक्टर बच्छिरेंच्या नेतृत्वात महिलांचा एल्गार. दारूबंदी व अवैध धंद्यांच्या विरोधात शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरेंच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणार इथं महिलांनी एल्गार पुकारला. गत 2 वर्षापासून पोलीस प्रशासन व राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादानं लोणार तालुक्यात चक्री, सट्टा, वरली, मटकासारखे अवैध धंदे, गावठी हातभट्टीची दारू खुलेआम सर्रासपणे विक्री सुरू आहे. या अवैध धंद्यांमुळे कित्येक संसार, परिवाराची राख रांगोळी झाली आहे. राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादाने पोलीस प्रशासन या अवैध धंद्यांवर कोणतीही कारवाई करत नाही. लोणार तालुक्यातील गोत्रा या गावातील शेकडो महिला व पुरुषांनी शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनला लोणार एल्गार मोर्चा केला. या प्रसंगी सर्व महिलांनी अवैध धंद्यांच्या विरोधात तसेच त्यांना पाठबळ देणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. जोपर्यंत पोलीस प्रशासन अवैध धंदे, दारू विक्री व दारूची तस्करी करणाऱ्या गाड्या पूर्णतः बंद करत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून जाणार नाही असा पवित्राच महिलांनी घेतला. त्यावर बीट जमादार गजानन सानप, LCBचे हवालदार संतोष चव्हाण यांनी डॉक्टर गोपाल बच्छिरे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी घाटे, गजानन जाधव, कासाबाई राठोड, राईबाई शिंदे, पिंटाबाई डाखोरे यांच्या समक्ष सर्व महिला पुरुषांना आश्वासन दिले की आज नंतर कोणतेही अवैध धंदे या तालुक्यात चालू देणार नाही. यानंतर महिलांनी आपले आंदोलन मागे घेतले. याप्रसंगी शिवसेना युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, गजानन वैद्य, मदन धोत्रे, शिवाजी पवार, राजू चव्हाण, पंढरी धोत्रे, गोपाल वैद्य, शिवाजी धोत्रे, शत्रुघ्न धोत्रे, सखाबाई तांबारे, रामू घाटे, पुंजाजी वाणी, गणेश पाठे यांच्यासह शेकडो महिला भगिनी माता उपस्थित होत्या. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये गत 2 वर्षापासून पोलीस प्रशासन आणि राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादानं अवैध धंदे बोकाळलेले आहेत. अवैध दारू विक्री, चक्री, वरली मटका हे सर्रास रोडवर सुरू आहेत आणि पोलीस प्रशासन आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून बसलेली आहे. आता ते कशामुळे बसलेली आहे तुम्ही सर्व जाणताय, परंतु तत्काल हे अवैध धंदे बंद करण्यात यावे यासाठी आज लोणार पोलीस स्टेशनवर महिलांचा एल्गार मोर्चा काढण्यात आला. आणि जर या 2 दिवसामध्ये हे अवैध धंदे बंद झाले नाही, आज तर फक्त केवळ शेकडो महिला होत्या, उद्या हजारोच्या संख्येनं ह्या महिला पोलीस स्टेशन आणि जिल्हा प्रशासन यांच्या कार्यालयावर मोर्चे काढण्यात येतील. करिता आमची विनंती आहे शासन आणि प्रशासनाला, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लोक मरत आहे ह्या विषारी दारू पिल्यामुळं, हातभट्टीच्या दारूमुळं, आणि हे मलिदा खाणारे लोक यांना याचं काही घेणं देणं नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा दिलाय की जर 2 दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने एल्गार मार्च निघतील आणि मग प्रशासनाला हे सांभाळता येणार नाही. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.